नमस्कार, मुं- Mumbai News Live लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी संजय पाटील. आज आपण आलेलो आहे A P M C मार्केटमध्ये. या A P M C मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे. आज सोमवार आहे आणि याच A P M C मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आंब्यांची आवक संपूर्ण देशभरातून होत असते. याच आंब्यांच्या आवकीसाठी आणि आंब्याच्या पॅकिंगसाठी जे लाकडी बॉक्स वापरले जात आहेत, त्याच लाकडी बॉक्स या ठिकाणी अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ठेवून अ, संपूर्ण रस्ताच ब्लॉक करण्याचं काम या ठिकाणी संपूर्ण व्यापारी करत आहे. या A P M C market यार्डमधील सर्व रस्ते आपण पाहू शकता की अशा पद्धतीनं हे बॉक्स अस्ताव्यस्तपणे टाकलेले आहेत आणि या बॉक्स पॅकिंगमध्ये वापरला जाणारा जो अ, कचरा आहे, जो पॅकिंगसाठी वापरला जाणारा जो माल आहे, तो मालही अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आपण अ, अ, टाकलेला दिसत आहे. सतरा नोव्हेंबर बावीस रोजी अशीच A P M C मार्केटमध्ये एका लाकडाच्या वखारीला मोठ्या प्रमाणात आग लागून फार मोठं नुकसान झालेलं होतं. अशा या कचऱ्यामुळं, या गवतामुळं, जे गवत अ, आंब्याच्या पॅकिंगसाठी वापरलं जातं, या गवताला कधीही आग लागू शकते आणि मोठा अनर्थ घडू शकतो. A P M C मार्केटमधील जे अधिकारी आहेत ते अधिकारी कधीही या गंभीर बाबीकडे लक्ष देत नाहीत. त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थापन करणारे सुद्धा वाहतुकीचे जे अधिकारी आहेत, आर टी ओ आहेत, यांचंही या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. कायम ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे. मोठ्या मोठे ट्रक्स आहेत, ते अशा पद्धतीनं तासन तास सिग्नलवर, चौकात, कॉर्नरवर उभे राहतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना सर्वसामान्य प्रवासी, वाहतूकदार, वाहनधारक यांना होत आहे. याचा तातडीनं बंदोबस्त करावा व नियमाने सर्वांच्यावरती कारवाई करून हे जे फुटपाथ जे ब्लॉक केलेले आहेत धंदेवाल्यांनी, हे सर्व फुटपाथ तातडीनं मोकळे करावेत आणि वाहतूक आणि A P M C मार्केटमधील सर्व वाहनधारक यांना शिस्त लावावं अशी मागणी जनतेमधून होत आहे. मुंबई न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, A P M C market.